तुम्ही ज्यांच्याबद्दलचं ऑब्जेक्शन आहे ते घेऊन या त्यातली चार नावं वगळून दुसरी नावं त्या ठिकाणी घेण्याचं सुद्धा सांगितलं आहे असं कोण म्हणाला हे पहा वडेट्टीवार साहेब माझ्यापेक्षा मोठे आहे ते काँग्रेस पक्षाचे आहेत ते काय बोलले म्हणून मी त्याच्यावरती प्रतिक्रिया देणार नाही त्याच्या बाबतीमध्ये वडेट्टीवार साहेबांनाच आपण बोलावं असं माझं मत आहे संपूर्ण मुंडे यांचं नाव जोडलं जाते ते म्हणतात की कुणी येईल आणि कुणी राजीनामा मागेल तर तसं होणार नाही हे बघा मी तर अजून त्यांचा राजीनामा मागितलेला नाही त्याच्यामुळे त्यांच्या राजीनाम्याचा आणि मागण्याचा प्रश्नच येत नाही मी राजीनामा मागितलेला नाही दिले है जा दिले भाजो नकार दिलेला आहे या चौकशी तिथे बाजू मांडण्यास नकार दिलेला आहे त्याच सरकारी अभिवक्ता पद काढून घ्यावं अशा प्रकारचं पत्र मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलंयतन वाल्मिकराड यांनी सरेंडर झाले अजित पवार जोपला संतोष अजित पवारांच्या ताब्यात देखील होती आता हे बघा हे आता मोठ्या हक्कांच्या बरोबर सगळीकडे होते म्हणून मग अजितदादांच्या ताब्यात तीच गाडी असणार तीच गाडी सरेंडर करायला होती आणि तीच गाडी भेटायला म्हणून केस पोलीस स्टेशनला गेली होती आणि त्या गाडीचा मला वाटतं काळ्या कलरची गाडी आहे पांढऱ्या कलरची ती पांढऱ्या कलरची गाडी गेलेली आहे अशी कोणती संशयास्पद गाडी आहे की बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्याच्या कोर्टामध्ये योग्य बीडमध्ये प्रकरण माझं असं मत नाही बीडमध्ये प्रकरण चालवावं परंतु बीडमध्ये हे लोक बीडच्या लॉकअप मध्ये ठेवू नयेत ते एकतर संभाजीनगरच्या हरसोलला हलवावे नाहीतर नाशिकच्या जेलला हलवावे कारण हे आरोपींना भेटायला सुविधा द्यायला मी अगोदरच मानलेलं आहे बिंदू नामावलीची बीड जिल्ह्यामध्ये वास्तुशांती झालेली आहे वाटतोळ झालेलं आहे बिंदू नामावलीमध्ये टीच्या जागेवरती ठराविक प्रवर्गाचे लोक आलेत एस सीच्या जागेवरती ठराविक प्रवर्गाचे लोक आलेत आणि ओपनच्या जागेवरती आले मायक्रो ओबीसीच्या जागेवरती आले सगळ्या जागेवरती एस सी बी सीच्या जागेवरती बी तेच एकाच प्रवर्गाचे लोक जास्त संख्येने तिथल्या अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये झाल्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये कुठल्याही बाबतीत प्रॉब्लेम होऊ शकतो आणि मी आता तर फक्त त्यांना हलवा म्हणतो भविष्यात केस सुद्धा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये हलवण्याची पाळी येईल <czlectional> कार्यालयामध्ये पोलीस आणि यांची भेट नाही मला ह्याच्याबद्दल निश्चित सांगता येणार नाही